बातमी आहे नगरमधून. निवडणूक महाराष्ट्राची, मात्र वाद हिंदी आणि इंग्रजीचा. नगरच्या राजकारणामध्ये चमकदार शेरेबाजी दिसून आली.
माझ्या समोरचा उभा राहिलेला उमेदवार महिनाभर मी बोललेल्या भाषण तोंडपाठ करून जरी वाक्य रचना त्यांनी तीच मांडली तरी सुद्धा मी उमेदवारी अर्ज भरणार नाही. जेवढी अंग्रेजी मी बोलली, जेवढी हिंदी मी बोलली, तेवढ्या समोरच्या उमेदवारांनी मी तुम्हाला महिना देतो, पाठ करा, रात्रंदिवस पाठ करा. आणि जर एकदम वाक्यरचना तशी केली तर अजून उमेदवारी भैया अर्ज भरायला 20 दिवस आहेत, मी काय अर्ज भरायला जाणार नाही.
तुम्हाला एवढं जग जाहीर सांगितलं जा, लोकांनी सांगितलं की एक खासदारांचा रेकॉर्डिंग कॉल दाखवा 1000 रुपये मुळे, त्याला त्याच्या उत्तर द्या ना. आज ही मातृभाषेत आपल्याला संसदेत प्रश्न मांडण्याचा अधिकार आहे ना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना घालून दिलेली ना, त्यामध्ये मराठी भाषिक माणूस मराठीत प्रश्न मांडू शकतो, एखादा तेलगू तेलगू भाषेत मांडू शकतो, तमिळी तमिळ भाषेत मांडू शकतो, वेगवेगळ्या भाषेत संसदेत मांडलं जाते. जर ट्रान्सलेशन होत असतं हे त्यांना माहित नसेल, एका वेळेस ते बसलेच नाही बऱ्याच वेळा ना.